तर मित्रांनो, साईमय सकाळ, हरिमय सकाळ सर्वांना. माझा टिक्का जरा वाकडा लागलेला, तो सरळ करतोय. हा, तर झाली आता आंघोळ, मस्त कपडे घातले. तर आमचा नववा दिवस. बापरे, कधी नऊ दिवस झाले समजलंच नाही. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पंढरी साईराम, रामकृष्ण हरी. हे बारक्या,
रामकृष्ण हरी. या याच प्रकारे का आता
नाश्ता केला तू? तर चला प्रवास सुरू करूया. दिवस नववा. रामकृष्ण हरी, जय साईनाथ. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
केली नाश्ता केली. आज नाश्ता काय प्रेम?
काय नाश्ता का आज?
पराठा आहे, लोणचं आहे. हा प्रेम, नाश्ता काय आहे? पराठा, लोणचं, दही.
कृष्ण हरी माऊली. साईमय प्रभात. तुमचा दिवस शुभ व आनंदी जावो ही विठू माऊली चरणी विनंती.
बघू शकतात आपण, हे भजनी बुवा आहेत, हे खूप चांगले गातात.
काहीतरी बोल, काहीतरी
रामकृष्ण हरी माऊली.
नाही, सुरुवात आहे, थोडासा आवाज.
आणि
पेरू
पिकलेला अरे छोटे आहे तरी अजून पिकलेला आहे.
हा
पिकलेले तेव्हा खाली पडले.
हात दे.
सत्य आहे.
तो बघ तिकडे आहे.
कुठे आहे
हा बघ इथे दाखव.
तो पिकलेला? अरे हा रे, पण त्याला कीड लागली आहे. पंढरी, वाव, पंढरीला टिक्का बघा काय मस्त लावला. बिचारा वाट बघतोय आमची. सर्व गेले पुढे. हा बघा पेरू काढतोय. <laughs> हा म्हणून मॅडी.
फेवरेट आहेत ना पेरू आपले. हम्म. आपण ते बसलो तिथे ना मागे.
खाली खाली
हा.
हा लागले बघ.
मित्रांनो, स्ट्रॉबेरीचे झाड बघा, झाड मस्त.
नॉर्मल स्ट्रॉबेरी,
गाई आहे, बकरे आहेत, कोंबडी आहे.
त्याला छोटे स्ट्रॉबेरी म्हणतात.
छोटे स्ट्रॉबेरी. राम कृष्ण हरी. आभाळ बघा कसं भरलंय, काळं पडलंय.
या या या, जय साईनाथ, राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
हे बघा, इथे आभाळ काळं पडलंय, इथे पूर्ण मोकळं आहे आणि इथे आभाळ आणि इथे ढग पूर्ण भरून आले आहेत पावसाने. आणि त्या साईडला बघा पूर्ण मोकळं आहे. विठ्ठला मीच खरा अपराधी. साईमय दुपार दिवस नववा. दुपारच्या हॉलला आम्ही लोक पोहोचलेलो आहे. आज जरा ऊन होतं पण नशीब एवढं नव्हतं. पण आज आम्हाला हॉल्टवरती पोहोचायला चार वाजले बाप रे. आणि आम्ही लोक निघालोच दुपारच्या रात्रीच्या हॉल्टवरनं दुपारी बारा वाजता. आता पोहोचलोय, जेवू मग भेटू. रामकृष्ण हरी. मित्रांनो, खूप टायमानंतर आम्ही हॉलला पोहोचलोय, कारण आमचीच चुकी, आम्ही उठलो लेट आणि निघालो पण लेट. दुपारी बारा वाजता आम्ही निघालो आणि आता बरोबर प्रॉपर चार वाजले, चार वाजता पोहोचलो आणि पंधरा किलोमीटरच होता हॉल्ट रात्रीच्या हॉल्टपासून.
आज लेट झाला भाऊ.
तो पोहोचलोय, जेवू मग भेटू. रामकृष्ण हरी. हो हो, ढग बघाय दिसतात. वंदू बघ, वंदू बघ, वंदूचा मार.
बघ ना, त्या खांबाच्या पुढे येणार नाही.
जय पंढरी. तर मित्रांनो, उद्या आम्ही उद्या आम्ही पंढरपूरला पोहोचणार.
हे गाडी जाऊ दे.
अरे काय नाही ना, कुठे जायचं नक्की? प्रवास आता आमचा उद्या संपेल. उद्या आमचं दर्शन होईल का नाही त्या आशेने तर आलोच नाही आम्ही. फक्त आम्हाला पंढरपुराला जायचं होतं आषाढी एकादशीला. विठ्ठलाची वारी आषाढी एकादशीच्या दिवशी आपली पूर्ण होते, हीच खूप मोठी गोष्ट आहे. दर्शन बघू, झालं तर होईल, बाकी त्या विठोबा रायाची कृपा. तर भेटूया आता हॉल्टवरती. इथून आता असा इथून आता आमचा हॉल्ट आहे नऊ किलोमीटर. रामकृष्ण हरी, जय साईनाथ. कृष्ण हरी. पंढरपूरच्या वाटेवरती आम्ही आलेलो आहे. इथून इथून सरळ गेलं तर तुम्ही सो सोलापूरला जाणार. इथून हा आम्ही राईट मारला पंढरपूर. हा
चाळीस किलोमीटर मागे त्यांना
चाळीस किलोमीटर फक्त, चाळीस चाळीस किलोमीटर फक्त. तर साईमय रात्र मित्रांनो, जेवायला बसलो.
तर साईमय रात्र मित्रांनो, हरिमय रात्र. आज जेवायला आहे कुठची भाजी आहे ही? सर्व मिक्स भाजी, डाळ, भजी, चपाती. एकच द्या, एकच द्या दादा. दिवस दहावा, शेवटचा दिवस आज आपला.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज शेवटचा दिवस.
जय साईनाथ.
आज आपल्या विठोबारायाचे दर्शन होणार.
राम कृष्ण हरी.
हाजी रामकृष्ण हरी जी.
माझं
थांबा थांबा, चटका लागेल. थांबा थांबा.
माझं वय लई झालं. वडलाय नाही चालत.
हो, चटका लागेल, ते गरम आहे. आजी बघा घाबरत पण नाही, ती गरम गरम राग त्यांना.
काय करायचं आता? व माझं वय मस्त झालं, लई झालं, ऐंशीच्या वर बी झालं, चांगलं नव्वद झालं असेल मला.
किती आहे? हो हो हो,
काय करायचं, देवाची करणार. मग ताई म्हणते आता काय करावं आपल्याला? होय देव
अगदी या दुधाच्या साई सारखे आहेत तुम्ही.
काय करायचं, जाणणार असतं कोणतरी असतं, काय करायचं? होय काय काय आता मला फाटके लुगड्या अंगावर माझा फुटूच काढला की काय करावं?
<laughs> नाही नाही, तुम्हीच माऊली आहे आमच्या.
आ
हा बाई बघतोच आहे.
राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. बाई फोटो काढत होता. चला आजी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण होय होय, या माघारी आता येत नका.
भेटूया पुढच्या वर्षी. रामकृष्ण हरी.
बर बर होय.
राम कृष्ण हरी.
ये
रामकृष्ण हरी. साईमय प्रभा.
साईमाई, सकाळ पाऊस सुरू झालाय हा बघा. आमचा आज रामकृष्ण हरी.
<laughs>
हम्म.
झाली आहे आमची मिसळ पाव.
मिसळ मिसळ एक आली आहे, एक एक आली आहे, एक वेटिंग वरती आहे.
भाई पण आले फ्रेश होऊन. काय बोलतो? हा, लवकर येऊ दे रे.
दोन आहेत वेटिंग.
अरे बापरे, आपला भाई पण आहे, गोकुल पण आहे अजून. आली आली आपल्या भावाची आली.
आले आले आले. रामकृष्ण हरी.
चला खाऊया. मित्रांनो बघा, तिकडे सावली आहे आणि इकडे ऊन आहे. ते बघा. शेवटच्या दिवसाच्या आम्ही दुपारच्या हॉल्टवरती पोहोचलोय आणि सर्व वारकरी भेटायला लागलेत आम्हाला. त्यांना बघून पायाची शक्ती अजून वाढली आमच्या. सगळं ते लहान लहान मुलं.
बाईयाच्या खोडीला काय करू बाईयाच्या खोडीला.
काय मित्र, आपला हॉल्ट कुठे आहे?
कृष्ण हरी. कुठे आपला हॉल वाटला? आपला हॉल दिसला काय?
ऍडजस्ट संध्याकाळी.
मित्रांनो, हा बघा माझा गमछा इकडे आहे आणि मी शोधतोय तिकडे आणि हा सांगत पण नाही मला माझा मित्र मयूर. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
शॉल पाहिजे शॉल काय करू का?
शेवटचा दिवस, नंतर कधी भेटू आपण?
डायरेक्ट पुढच्या वर्षी. पुढच्या वर्षी.
नाही नाही वो आले.
रामकृष्ण
रामकृष्ण.
दस दस रुपया देना पड़ेगा बनता है सबको.
<laughs>
बोल्ट तुटलेले आहेत, दुरुस्त चालू आहे. व यांची दुरुस्ती ऑपरेशन केलं.
श्री सच्चिदानंद सद्गुरु पंढरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आम्ही निघालो पायी पायी पंढरी. पंढरीनाथ महाराज की, साईनाथ महाराज की.
सर्व स्कॉटिंग सगळं व्यवस्थित आहे.
फुल प्रोटेक्शन आहे.
कपडे धुतले ना तू? एक जोडी तुला नवीन.
हा.
हे ते लोक काय बोलतात त्यांचं
नाही, त्याला एक जोडी नवीन माझ्यातर्फे.
नाही नाही, दुसरा शर्ट आहे हो बुवा. शर्ट दुसऱ्या, पॅन्ट तीच आहे.
ते तुझेच फंटर लोक बोलतात आहे,
जोडी लाल करून एक जोडी.
हा
ते तुझेच फंटर लोक बोलतात आहे.
नाही, शर्ट दुसऱ्या, पॅन्ट तीच आहे. बाबा एकदम सर्व आहे, एक जोडी वेगळीच आहे.
हो ले.
मग पंढरीनाथ महाराजांना भेटायचं आहे, मग माऊलींना भेटायचं आमच्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
सकाळी ठेवा बरी आपल्या आपल्या घरी.
तब्येत ठेवा बरी.
तर मित्रा, तुला एक प्रश्न विचारायचा आहे.
हा बोला ना माऊली.
आभाळ भरलंय तर पाऊस येणार का नाही?
रामकृष्ण.
असा I think I think so मला वाटतं पंढरी पंढरीला पंढरपूरला पोचल्यावर नक्कीच पडेल.
चष्मा काढून बघतोय. I think so.
आता तर शक्य नाही.
अच्छा, ओके. आणि जर
आता एवढे वारकरींना माऊली नाही भिजवणार. माऊली जय राम कृष्ण हरी राम.
आणि जर पडला तर
पडला तर काय मग आता एखादा पत्र बित्र बघू.
आणि जर पडला तर मित्रांनो, रेनबो बघा तिकडे दिसला का? थोडा अजून दिसला पाहिजे, मजा येते.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
काही नागपूर वरून आले. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हम हमारे प्रिय मित्र Jayesh Bandal के साथ वारी का आनंद लेते हुए पंढरपुर की ओर जा रहे हैं अभी. ये हम सब सभी हमारे प्रिय मित्र हैं. ये मुंबई वाले, खार वाले, बांद्रा वाले, दादर वाले, सब हमारे भाई लोग हमारे साथ आरी वारी का आनंद लेते हुए बढ़ रहे हैं आगे की ओर. रामकृष्ण हरी.
बोला रामकृष्ण हरी.
हरी.
बाबा, ओ बाबा, भगवान की जय. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हो जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हो जय हो जय जय राम कृष्ण हरी, हो जय जय राम कृष्ण.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हो जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय हरी. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. साईमय रात्र, रामकृष्ण हरी. तर दहा दिवसाच्या प्रवासानंतर आम्ही विठुरायाच्या पंढरीमध्ये पोहोचलो. दोन तीन किलोमीटरच बाकी आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वीकडे टाळ मृदुंग आणि फक्त विठ्ठल नामाचा जयघोष कानावरती पडतोय. कधी मंदिराच्या कळसाची इथे पोचतोय असं होतंय. तर भेटूया पुढे. रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, पंढरपूरमध्ये प्रवेश. पंढरपूर भरली आहे पूर्ण वारकऱ्यांनी. बघू शकता. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. हो, तर गडूभाई झुणका भाकर घेऊन आले आमच्यासाठी. क्या बात आहे, क्या बात आहे.
चपाती गरम आहे.
तर मित्रांनो बघा, सर्वीकडे वारकऱ्यांचा आवाज, सर्वीकडे टाळ मृदुंग, विठ्ठल नामाचा जयघोष. हा हा हा. पंढरपूर गजबजली आहे पूर्ण. गर्दी बघा केवढी. भाई मला पण एक पॉवर तिखट आहे. आणि आम्ही पोचलोय पंढरपुरामध्ये, विठुरायाच्या नगरीमध्ये. तो दहा दिवसाचा आम्ही प्रवास केला. तो आज आम्ही विठुरायाचं आमचं दर्शन तर होणार नाही, कारण खूप गर्दी असते, तुम्हालाही माहिती असेल. पहिला खातो.
मित्रांनो, चंद्रभागा नदी काळोख आहे म्हणून तुम्हाला नाही दिसत आहे.
माऊली दिसत नाही का तुम्हाला?
नाही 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 नाही.
अरे राम, मग आता लय वेळ झाला, तुम्ही कसं निघणार टॅप्यावर?
संभाजीनगर, हा, पांढरी येथून आळंदीवरून.
आळंदीवरून?
हो.
अरे राम,
एकटे आले चालत?
हा.
तुम्हाला काहीच नाही दिसत?
काहीच नाही, काहीच नाही माऊली.
थांबा थांबा.
नाही, राहू दे, राहू दे, काही नाही, राहू दे.
अरे बापरे, छत्रपती संभाजीनगरवरून एकटे चालत आले मित्रांनो बघा, आणि दिसत ना आजोबांना वरून. हक्क आहे, हक्क आहे तुमच्या भक्तीला, हक्क आहे तुमच्या भक्तीला, काय तोड नाही आजोबा.
एवढे उशीर आता.
रामकृष्ण हरी. तुमच्या पाया पडावं लागेल. रामकृष्ण हरी.
राहू दे, रामकृष्ण हरी माऊली इथे भेटले.
सगळे माऊलीचे माऊली, तुम्ही माऊलीचे, तुम्ही पण माऊलीचे, असं नाही.
या या या.
क्या बात है, क्या बात.
कोणत्या तरी जन्माचं पुण्य आहे म्हणून इथे भेटलो आपण माऊली, नाही तर काय आलंय तुम्ही. रामकृष्ण हरी.
सुस्वागतम रामकृष्ण हरी. विठुरायाच्या नगरीमध्ये प्रवेश. मित्रांनो, काही क्षणामध्ये आम्ही विठ्ठलाच्या मंदिराचं लांबून म्हणजे दर्शन करू.
या मंदिराकडे या.
मित्रांनो, ते लाल अक्षरामध्ये लिहिलंय ते आहे मंदिर.
याच्यासाठी आम्ही एवढे दिवस चाललो, ते आता आमच्या समोर आहे.
बरोबर, आम्ही
रामकृष्ण
पोचलो पंढरपुरात दहा दिवसाच्या प्रवासानंतर.
रामकृष्ण हरी.
गडा विठ्ठल रुक्माईचं मंदिर. हो हो. पुंडलिका ज्ञानदेव तुकाराम. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आपली राईट घ्यायचा ना.
मित्रांनो, हा बोलतो समोर मंदिर बघ, अंगावर जातोय. पण मला तर आत्ताच खरंच भाई काही सजवलंय पंढरपूर. रामकृष्ण हरी.
व्यर्थ करावी मी का आता चिंता, व्यर्थ करावी मी का आता चिंता. सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता.
रायाच्या कळसाचं दर्शन घेतलं. बोला गणपती बाप्पा.
ठीक आहे शंभू.
शंभू काय शंभू.
अरे पेढा भेटला वा एक सर्वांना.
रामकृष्ण हरी. प्रसादही भेटला. तर मित्रांनो, असं जेवण मिक्स बटाट्याची भाजी, चपाती, कांदा बटाटा. साईमय रात्र
आणि कोशिंबीर.
कोशिंबीर. वारी संपली आमची.
धमक पेढा नाही भेटला तुला?
धमक पेढा आहे, मला धमक पेढा नाही दिला.